साहेब राम राम.
बोला ना.
ते शेतकऱ्याचे काही प्रश्न आहे. कोल्हापूर, यवतमाळ, लातूर या जिल्ह्यामध्ये बराचसा पाऊस आहे, तर त्यांना उघडीप केव्हा आहे?
सध्या 2 तारखेपर्यंत कुठंच नाही उघडे.
अच्छा. त्याचबरोबर तिकडं मालेगाव, सांगली, नाशिक या ठिकाणी कमी पाऊस आहे, तर त्यांना जास्त पाऊस पाहिजे तर
आता ह्या 3 दिवसात पडून आता ना 25, 26, 27.
3 दिवसामध्ये जोर वाढणार आहे का?
म्हणजे आज रात्रीपासून 25, 26, 27 आणि त्याच्यानंतर 30, 31 आणि 1, 2 याच्यामध्ये पडून जाईल. जिथं नाही तिथं सगळीकडे पडून जाईल.
अच्छा. आणि सूर्यदर्शन कधी होणार आहे आता?
2 तारखेनंतर.
पूर्ण राज्यामध्ये आहे का काही भाग आहे त्यामध्ये?
नाही, मग 2 तारखेनंतर राज्यभर पडणार व सूर्यदर्शन.
अच्छा. आणि बरेच मेसेज फिरतात व्हॉट्सअपवर की ऑगस्ट महिन्यामध्ये महाखंड आहे, तर त्याबद्दल काय सांगता तुम्ही?
नाही, खंड नाही तसा. पाऊस येणारच आहे. 3 पाऊस आहेत मोठे.
अच्छा.
3 मोठे पाऊस पडणार आहे.
ठीक आहे, ठीक. धन्यवाद.